म्हणजे काय स्वतः काम आहे का?
पब्लिक देखो गाइस, पब्लिक ये इधर है थोड़ा
मी ज्यावेळेस स्कूटी घेईन ते काय जरा इतर गाडी घेईन जाईल मी युनिकॉर्न पुण्याला.
सबके गुंडे पड़ गया है और ये मैं है.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
वीरू झाडाला काय खाल बसत हो?
आता बसून गेला, आता बसून गेला.
ए जिरा, वीरू वीरू.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
ते आमचा करताय आमचा
हो, सीधा सीधा काय
कुठे वाटतं काय आता?
असा वाटत ट्रेन मध्ये वर बसली पुण्याला. आणि इथे आमची कंडिशन बघू शकता, कोण कुठे बसले तर कोण कुठे बसले. आमचा फॅन पण चाललेला आहे तो कॉमन. शपथ. तो मम्मी आलीस काय? आलीस? हे दोन जिराफ दाखव ना. यांच्यासाठी फिरायला. आमची मम्मी विचार करते की का आली उगी.
यांची मस्ती बघू शकता गाईज.
आई, एक आयडिया आहे माझ्याकडं.
काय
थोडं बांधायला पाहिजे, मग याच्यावर कोण बाई बसतील, काय बसतील.
होती ना ते.
दादा, कसं वाटतंय जरा एक्सपिरियन्स सांग.
याच्या पुढे तुम्ही येणार आहे काय?
हो
तुम्ही कॅमेरामॅन आहात तर याच्या पुढे येणार येणार आहेत का आमच्या बरोबर?
हो मग
मग पु- पुढची गेम आला हो ना.
मी कम्फर्टेबल आहो ना. हा. मम्मी, तुझी हालत काय सांगते? होय. नाही, याच्यामध्ये सगळ्यात डेंजर ह्या दोघी.
एक तासाच्या अगोदर आणि तीन तीन तासानंतर.
ही एक आणि ही एक.
आता आपण तुमचा गाडी येणे.
हम्म. ऐ, काय बोलशील बाबा?
एकदम भारी वाटतं मला तर.
जीजू?
नाही, मी येणार नाही असं होणार नाही.
ना विलाज ना विलाज.
नाही इलाज आहे, मला यावंच लागेल.
ओय ओय, मी स्कूटीवर कम्फर्टेबल आहे म्हणून मला बरं वाटतंय. दिसते का मी?
हो दिसते.
बाय बाय कर, बाय बाय कर. पुढे आपण भेटूच आता, डायरेक्ट घरीच भेटू.
हॅलो गाईज, आम्ही आता पोहोचलेलो इकडे दाखवणार आहे मी भाषण सांगितलं ना.
अबे साले, तभी से मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता।
हॅलो गाईज, आता आम्ही कर्जतमध्ये पोहोचलेलो आहोत आणि इथं आमचा आता सध्या नाश्त्याचा वेळ चालू आहे. म्हणजे नाश्त्याचा वेळ नाही, सध्या आमचा तिसरा स्टॉप आहे.
ब्रेकफास्ट नाही, सॉरी ब्रेकफास्ट नाही, बरोबर ना?
सॉरी, ब्रेकफास्ट. हा हिचा म्हणजे ब्रेकफास्ट ब्रेकफास्ट चांगला असतोय, म्हणजे ते असं आहे ते ब्रेकफास्ट असं सांगितलं जातं.
काय विरू काय ब्रेकफास्ट.
आणि बस, धन्यवाद.
प्रीती नाही मला सोडायला हे एवढे जण सगळे आलेले आहेत.
कुछ भी।
ही आमच्या मागे लागून आली, हिला आम्ही आणत नाही होतो. ही रडत होती म्हणून आम्ही हिला घेऊन आलो. हा पण आमच्या मागे लागून येडा आलेला आहे, ज्याला आम्ही घेऊन येत नव्हतो पण आलेला आहे.
आभार आभार.
गजब बेइज्जती है।
हा पण आमच्याच मागे लागून आलेला आहे.
आम्ही उद्याला आम्ही उद्याला डोंगरावर जाणार आहोत. म्हणजे ते काय बोलतात आई, एकविरेच्या डोंगरावर जाणार आहोत. तुम्हाला नक्कीच दाखवू.
हो दादा हो.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
मित्रांनो, हा बघा पंचवीस पंचवीस वाला वडापाव बघू शकता तुम्ही हा. आणि हे आम्ही तीन मागवलेले आहेत.
आणि हा मी घेतलेला आहे.
आमची आता ताई टेस्ट करून बघणार आहे तो पंचवीस वाला वडापाव कसा लागत आहे. कसा आहे ताई?
गरम आहे.
<laughs> जवळ आहे, पेशंट वाला आहे. त्याला मी सांगायचं ना नको येस बा, ते नको काय नाही मी
सो हॅलो गाईज, मी नाही दिसत, बॅक कॅमेरा आहे. सॉरी सॉरी, मला वाटलं फ्रंट आहे. हा ए मम्मी, मम्मीची रिएक्शन.
हाय हाय, इतना सुकून.
तुझे सुनबाईला दाखवला ना तो. हाय
गाईज, आम्ही आलेलो आहे त्या हॉटेलमध्ये.
के बारे में बात कर ही ली है तो जिनमें सबसे ज्यादा महारत हमें देखने को मिली है।
चलो चला, बसा बसा. आमचा हे बघा बाड विस्तार बघू शकता तुम्ही.
चलो.
हो ना, इथं थांबून नाही फोटो काढू शकत.
एक्सप्रेस हायवे आहे हा. त्याला नाही सांगता येत.
दोन कोपरे आणि
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
चला आम्ही पोच तुम्हाला इथं पोचून कसे वाटले जरा दोन मिनिटं.
एकदम बरं वाटलं. आजीशी आहेत ना, आम्हाला खूप फार बरं वाटलं, एकदम बरं वाटलं.
तुम्हाला पोचून कसे वाटले? एकदम चांगले वाटले.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मम्मी कसं वाटतं थोडं, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
म्हणजे गाडी तसा काय सांगतात तिला, प्रवास कसा झाला तुमचा? फ्री होते का? हा बोला बोला, दोन गोष्टी तुमचे दोन शब्द बोला मौल्यवान.
दे.
ताई मौल्यवान तु-
गजब बेइज्जती है।
हा बोल.
खूप थकून आली त्याच्यामुळे काय बोलायची कॅपॅसिटी नाही.
साफसफाई करते हुए
आमची झाडू बघा किती आहे तिथे.
जुने काळातली झाडू. हे बघा, हे हे बघा आणि हे इथं बघा.
गजब बेइज्जती है।
चला
कोणी इथे टाकून टाकतात.
इधर पद्धतशीर सामान उतरवाणे चालू आहे. पुनीतला चपल्या अशा उचलायला लावलेल्या आहेत.
नाही नाही, तुमचंच ठेवा.
अरे कहना क्या चाहते हो?
नाही नाही, तुम- तुम्हाला
गाडी नंबर बघू शकता, चोरून चोरून आणलेली आहे.
नाही नाही, ते पाहून आता आम्ही दोघात जण खायला काय थोडासाठी. हा हा.
या पुनीत बॉडी बिल्डर या खांद्यावर आता टाकणार आहे हो. ओ, या.
आणि प्यायला एक खाना
नाही ते बरोबर होते.
नाही, पण आमच्या घरात ते दिलं नाही.
पाणी बाटली.
मीठ ते पाहिजे तिथे बघ, ते बरणी देतं मला ओतून ठेवून देत नाही. आम्ही गेलो कुठेतरी नवीन घरात असा कॅप्चर व्हिडिओला. आमची ताई गेली नवीन घरात.
तुम्हाला अजून बसू लागला.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा साल.
हा टोप बघा, भाजी बनवण्यासाठी फक्त हा टोप. आणि इकडं आमच्याकडे पाणी तापवायला हा टोप एवढा मोठा यूज करतात. आणि हा भातासाठी, हा भाजीसाठी, आणि ह्या इथं
कुछ भी
खिचडी बनवते, खिचडी.
खिचडी बनवता.
कैसा लगा मेरा मजाक?
आता याच्यात मीठ भरणे चालू आहे.
मसाले भरलेले आहेत.
मम्मी बघा, मम्मी. टेबलावर
टेबल काय?
म्हणजे तो स्टूलवर.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
चष्मा कोणी काढला? ए मा- चष्मा कोणी काढला का माझा?
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
विराज पाहिजे कोणत्या बॅगीला आहे?
निळा रक्त ना तुमचा, तुमचा निळा रक्त ना तुमचा?
निळा ना आमचा विक्रम.
नाही नाही, रक्त तर निळा असा तुमचा, त्याच्यामुळे काय. आमचा काळा रक्त होता.
आमची ताई फराळ देताना.
आमचा
ताई मला पण दे.
दे ना मला एक.
नरम झालाय.
आपण खावाय मी सांगणार होतो आपण खावाय. पुणे मावळमध्ये अपाय किती मोठा.
सात आठ हा बारा जण. पुरते.
Good morning.
तशा तिथल्या परत इकडे भेटणार आहे. कुठे जशी काय तू आहे बा. आता आमची प्रीती येत नसते जेवायला. बेडशीटवर पाहिजे मी मूर्खच आहे जरा, हिला अक्कल नाही. बिंडो काय बिंडो. पेरू अशी करत आहे.
अच्छा.
काय ते दुपार तर काय कमी मोठा दिला तर.
तुम्हाला काय नाही देत आणि मी
अरे हे आपल्या इकडे नाही ना ते गुजरात.
जिजू जिजू आंघोळ नाही केलेली ना?
Yes, it's बेडटी.
रोम रोम भाइयों.
पाचशे की नऊशे पाचशे रुपये पाचशे रुपये दे, पाचशे रुपये देतो पण खरं बोल. अबे तू बाबांना बोलवा तर एकदा थंड झाला ना तर मग थंडच चहा.
देवाला काय त्रास नाही झाला पाहिजे. आहे का माहिती? नाही तर काय लावला एक नंबर.
एका दिवसात जेवलो गॅस पेटव, जेव. गॅस पेटव, जेव.
मला माहित आहे तू काय करते. मस्त वास येतोय.
हमारा मच्छर अगरबत्ती का काम चल रहा है.
शांती शांती.
ओ शांती शांती.
क्या बढ़िया था गुरु.
मला करा.
गाडीवर जास्त नाही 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 असं काय नाही चांगला बसली जायच्या.
बस दादा पका पेटला.
पकीच पेटली पाहिजे पण ते नाही रे.
चलो ये जाओ. चलो थांबे थांबे रे.
चलो गाइस, किधर जाते हो तुम?
एकवीरा.
आणलेला सामान परत घेऊन चाललो आम्ही.
बिबट्या.
आम्ही सांगितलं ना, आम्ही आम्ही जे नाशिकहून यायचे, नाशिकवरून तर हा यांना दिसला होता.
कोण घेतला? अरे, ते गाडीला क्रॅच पाडशील तर आपल्याला शिवाय दिलं क्रॅच पाडशील तर. ते कारचं क्रॅच का?
विराज रे. आल्यावर कसं वाटतंय तुम्हाला सध्या?
एकवीरा देवी माता की जय.
जय.
अरे कहना क्या चाहते हो?
गणपतीची किती पण मूर्ती जाते.
कोणती?
हे मस्त मोठ्या आहेत बाबा.
चलो गाइस, हम निकल चुके हैं.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
चलो, हमारा ये देखो डॉगेश भाई इधर लेटा हुआ है. कल पाहू राहिलाय.
वीरू.
काय गेले बडा गेले. त्या-
झोपून पण कंटाळा आलाय, उठून पण कंटाळा आलाय, पत्ते खेळून पण कंटाळा आलाय, पण काय पोहोचत नाही. काय रे तुला काय सांगशील?
नाही, आता मला सांगायला समजत नाही राहिलं, त्यामुळे नेक्स्ट टाइम कधी आले ना तर निवांत सांगेल.
ए?
Thank you.
धन्यवाद. मम्मी, काय सांगशील? कसं वाटतं?
बसून कंटाळा आला मस्त. अयो, असे असे प्रकारचे हे ते ल- धक्काबुक्की खाता येते.
धक्काबुक्की होती है डायरेक्ट.
अरे, धक्काबुक्की खाता है.
किती का?
ऐसे
तुमको क्या लगता है?
कैसे झोपता है, कैसे
ऐसे झोपता है, ऐसे उठता है.
क्या क्या सांगने का?
काय सांगणे का?
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
आमचे पप्पा झोपून गेलेले. कुणीच काय सांगते?
एकदम मस्त वाटत आहे.
एकदम एन्जॉय.
असं असा वाटतंय का कधी येवाच नाही.
पुणे तर स्वप्न होता ट्रेन मध्ये बसायचा, पण ते स्वप्न भंग झालं.
अजून आम्ही दोन तासाच्या अंतरावर आहोत, नंतर घरी पोहोचू आम्ही फायनली.
ट्रेनची बसाची हाऊस.
अजून एवढा मोठा झाला, एकवीस वर्ष, एकवीस सॉरी तेवीस वर्ष झाली, पण अजून कधी ट्रेन मध्ये बसला
तुम्ही लोणावळ्यावरून बसत असता येत बसायला. आपले
बसा नुबडा
नाही. एवढा मोठा झालाय पण ट्रेन त्याला आम्ही बसायला स्पेशल तिकडे घेऊन गेलो, पण त्याची इच्छा अपूर्ण राहिली.
नुबडा आहे नुबडा नुबडा आहे
नेक्स्ट टाइम पुनीत तुला मी नक्की ट्रेन मध्ये बसायला घेऊन जाईन.
डहाणू तो विरार.
आपला मालिक
मालिक.
डहाणू टू पालघर आणि पालघर वरून बस पकडून जव्हार.
ताई फक्त ना पुण्यात भाईला आठवून बसाव पालघरवरून डायरेक्ट दादरला होतं, दादरला दादरवरून सी एस टीला बसायला मग तिला बरोबर काय ट्रेन असते, मग कधी नाही बसणार.
हा हा हम्म गर्दी ना.
घरी पोचलेलो आहोत आणि खूप दमलोय, त्याच्यामुळे आता इथेच ब्लॉग एंड करू. Bye bye.
Bye.